नमस्कार. या जी महिला भगिनी आहेत त्यांनी बचत गटाच्या मार्फत एक त्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर त्यांच्या व्यवसायाबद्दल आपण त्यांना आज माहिती घेणार आहोत. मॅडम, तुमचं नाव काय?
माझे नाव मीना दत्तात्रय सोनवणे, राहणार पारगाव. गटाचे नाव संत रोहिदास महिला बचत गट. मी अ, मिरचीचा व्यवसाय करत आहे. किलो मिरची घेऊन अ, मिर- घरगुती मसाले सगळ्या प्रकारचे बनवते आणि लाल पावडर, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी हे सगळ्या प्रकारचे किलोवर अ, बनवून ऑर्डर देते.
हे बघा, यांचा जे व्यवसाय आहे तो घरगुती आहे आणि बचत गटाच्या मार्फत त्यांचा व्यवसाय आहे. तर त्यांनी पहिले तुम्ही व्यवसाय जे आहे तुमचा त्याची सुरुवात कशी केली तुम्ही?
सुरुवातीला अ, अगोदर किलोवर मिरची घेतली. पैसे कमी असताना गटातले पैसे काढले पाच हजार रुपये आणि तेवढीच मिरची आणली. नंतर मिरची आणल्यानंतर तेवढे मसाले बनवले, ते स्टॉलच्या ठिकाणी विकायला गेले, मग डबल पैसे मिळाले. डबल पैसे भेटल्यानंतर परत दहा हजाराची मिरची आणली आणि दहा हजाराची आणल्यानंतर परत अ, म्हणजे ते उद्योगच चालू केला. असं करत करत आता मी भरपूर मिरच्या आणते.
तर यांचा जे व्यवसाय आहे तो फक्त या भगिनींनी पाच हजारामध्ये चालू केलेला आहे. त्यांनी फक्त पहिले पाच हजारातून सामान घेतलं, नंतर तेच व त्याच्याच प्रोडक्ट बनवून विक्री केले आणि पाच हजाराहून आज त्यांचा व्यवसाय भरपूर मोठा झालेला आहे. तर तुम्ही इतरही भगिनींना तुमच्या अं, समज काही ब- भगिनी आहेत त्या फुक- फक्त बचत गट चालवतात, पण त्यांचा व्यवसाय काहीच नाहीये, फक्त त्या नावापुरता बच- बचत गट चालवतात, त्याचा उपयोग ते करत नाहीत. तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
आम- आमच्या आमच्याकडं अ, परत मिरची माझ्या गटातल्या महिला, एक महिला बांगड्याचा व्यवसाय टाकला, एकीने चप्पलचं टाकले आणि एकीने कपड्याचं टाकले आणि मी मिरचीचं टाकले हे आणि एक हे कुरडया हे पण बनवते. म्हणजे असे आम्ही प्रत्येक जण असं आपापले व्यवसाय घरगुती. आणि दोघींनी दुधाचे व्यवसाय अं, चालू केले गाया सांभाळून लोन काढूनच. असं अगोदर त्यांनी तीस हजारवर तीस हजार काढले गटातून. बँकेकडून आम्हाला तीन लाख रुपये लोन भेटलं दहा बायांना. प्रत्येक बाईने आपापल्या पद्धतीने तीस तीस हजारात व्यवसाय चालू केले. आता चांगल्यापैकी आम्ही लाखापर्यंत व्यवसाय चालू करायला लागलो.
तर यांच्या जी बचत गटातल्या महिला आहेत त्यांनी प्रत्येकीने, यांचा मिरचीचा व्यवसाय आहे, पापड आहे आणि यांच्या जे बाकीच्या जे महिला आहेत त्यांनी कुणी बांगड्याचा व्यवसाय करतंय, कुणी दुधाचा व्यवसाय करतंय, तर इतरही व्यवसाय आहेत. तर मी महाराष्ट्रातील भगिनींना एवढंच सांगेल, फक्त बचत गटाचा चालवायचा म्हणून चालू नका. त्यातून तुम्ही बचत गटाकडून लोन घेऊन व्यव- तुमचा व्यवसाय चालू करता आणि हा व्यवसाय जे आहे तो घरगुती व्यवसाय आहे. तुम्ही हाताने सगळं म्हणजे सामान आणून घरगुती बनवू शकता. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नाव घ्या.